नेस्को सेंटर येथे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा दसरा मेळावा होतोय. इथला आढावा घेतलाय माझा सहकारी सौरभ कोरटकर यांनी, तो पाहूयात.
दिवस हा दसरा मेळाव्याचा आहे. एकनाथ शिंदे यांचा दसरा मेळावा होतोय तो म्हणजे गोरेगाव इथल्या नेस्को सेंटरमध्ये आणि या मेळाव्यामध्ये सुद्धा बाहेर मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी सुद्धा केलेली पाहायला मिळते आणि या बॅनरमध्ये मुंबई महापालिका निवडणुकांचे पडसाद सुद्धा उमटताना दिसत आहेत. मुंबई महापालिकेच्या अनुषंगानं सुद्धा काही कोट इथे बघायला मिळत आहेत. बाळासाहेब ठाकरे यांचं एक वाक्य इथे उद्धृत केलेलं आहे, I am a Hindu, mad mad Hindu, आणि त्याच्या बाजूला लिहिलंय चला व्हा सज्ज, मुंबईवर सुद्धा भगव्याचंच राज्य. अवघ्या 90 दिवसांच्या आसपास मुंबई महापालिका निवडणुका लागण्याची शक्यता आहे आणि मुंबई महापालिकेची सत्तेची चावी ही कोणत्या शिवसेनेकडे जाते हे सुद्धा बघणं महत्त्वाचं आहे, कारण मुंबईवर कोणत्या शिवसेनेचं राज्य, ठाकरेला मुंबईकर पसंती देतात की शिंदेंना, याचा निकाल, याचा न्याय निवाडा सुद्धा होणार आहे मुंबई महापालिका निवडणुकांमध्ये. त्यामुळे दोन्ही पक्षांच्या अस्तित्वासाठी सुद्धा तितकीच महत्त्वाची ही निवडणूक आहे आणि त्याचंच प्रतिबिंब इथल्या सुद्धा आपल्याला बॅनरबाजीमध्ये बघायला मिळत आहे आणि हे वाक्य सुद्धा तेच दाखवतं की ठाकरे आणि शिंदे हे आता मुंबई महापालिका निवडणुकीच्या मैदानात सुद्धा समोरासमोर येणार आहे. आज दसरा मेळाव्यामध्ये या सामन्याची सुरुवात होणार आहे. ठाकरे नेमकं काय बोलतात, शिंदे नेमकं काय बोलतात हे आपल्याला पाहावं लागेल, पण मुंबई महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच आज वेगवेगळ्या माध्यमातून भूमिका मांडल्या जातील. कॅमेरामन राजेशसह सौरभ कोरटकर, जय महाराष्ट्र, मुंबई.
तर नेस्को सेंटर येथे एकनाथ शिंदे यांचा या ठिकाणी नेस्को सेंटर या ठिकाणी मेळावा आहे. मोठ्या संख्येनं या ठिकाणी शिवसैनिक जमायला सुरुवात झालेली आहे. सोबतच मोठी तयारी केलेली आहे. खरं तर हा मेळावा आझाद मैदान या ठिकाणी होणार होता, मात्र पावसाचं सावट होतं मेळाव्यावरती, त्यामुळं हा मेळावा आता नेस्को सेंटर येथे होतोय. अचानक जागा बदलली, त्यामुळं तयारीसाठी कमी वेळ होता, मात्र तरीसुद्धा एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडून जोरदार तयारी केली गेली आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी आता हा मेळावा सुद्धा सुरू होणार आहे. तर शिवतीर्थावर uddhav thackeray यांचा मेळावा सुरू झालेला आहे. शिवसैनिक यायला सुरुवात झालेली आहे. इथे पावसाचं सावट मात्र आहे. यासोबतच या बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांसाठी बघत राहा जय महाराष्ट्र.